पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं कळस बस कळस बस कळ कलशारोहण झालं त्यामुळे आळंदी मध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब आ, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही, ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होते चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषणमुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी माग आहेत त्यांना काय सांगणार आहे त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर या काही त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळेल आहे आहे कार्यकर्ता काम करणारा आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे त्यांनी हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होतं आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून तुम्हाला आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं कळप कळस बस कळ कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलोय आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होते चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅक वर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमचे मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी माग आहे काय सांगणार आहे त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर या काही त्यांचं म्हणणं की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळत

आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचंय आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं हां uh, कळस बस कळस बस कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरी झालो आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब, आ, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होतंय चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅक वर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल भेट दिल्ली भेटीची फार चर्चा चाललीय तुमच्या तुमचे मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार नाहीये जी माग आहेत त्यांना काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा एकत्र ज्या काही त्याचं म्हणणं आहे की एकने चिंते साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी पुढे जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही <laughs> पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळते

आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय काढायचं आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं कळप कळस बस कळ कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब, आ, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलोय आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होतंय चांगल्या एक दर्जाचा भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवाना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल भेटीची फारच चर्चा भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी मागा आहेत त्यांना काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्यामध्ये जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलं आहे महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही <laughs> पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे नाही अरे बाबा आता, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळते

आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचं आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं हां कळस बस कळस बस कलशारोहण कला, झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होतंय चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल चर्चा तुमचे मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी मागा आहेत त्यांना काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्यामध्ये जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळेल आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे महायुती म्हणून त्यांनी अगोदरच हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होत पडेल हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काहीतरी काढायचं आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं कळप कळस बस कळ कुला, कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होतंय चांगल्या एक दर्जाचा भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू छोटा त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कट कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल लागेल दिल्ली भेटीची फारच चर्चा चालली आहे तुमचे बाप मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी मागा आहे काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर या काही त्यांचं म्हणणं की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळत आणि तो कार्यकर्ता आहे काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे हा त्यांनी अगोदरच हे केलं की भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बिलकुल माझी भूमिका नाही आणि आता जे काही प्रकरण सुरू होत आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय ते आहे तुम्हाला <laughs> आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं Uh, कळप बस कळस बस कळप कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब आ, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होतंय चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणालाही सोडणार नाही आणि बिलकुल कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्यांना निकाल लागेल चर्चा आहे तुमचे मित्र भेटले मला दिल्लीला सगळे पत्रकार धंगेकर जी मागा आहेत त्यांना काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला आहे बाबा धंगेकर की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्यामध्ये जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही <laughs> पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळ

आणि हा विषय संपेल आता काय तुम्ही म्हणजे माझ्या तोंडातून काय तरी काढायचंय आता पंधरा तारखेपासून वारी सुरू होईल तुमची बारा तारखेपासून कार्तिकी एक तारखे दोन तारखेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर हे चांगलं काम विकासाचं या ठिकाणी सुरू होत आहे यापूर्वी देखील मी आळंदीला अनेक वेळा आलो अगोदर आपण त्या महाद्वाराचं भूमिपूजन केलं कळ कळस बस कळस कल, बस कळ कलशारोहण झालं त्यामुळे आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्येकाला एक मनाला एक समाधान आणि आपल्याला वाटतं आपल्या घरीच आलो आहे काय आणि त्यामुळे असं माझं तर ब, आ, मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक वेळा आलो आहे आताही मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही सगळी मंडळी बोलवतात त्या त्यावेळेस मी येतो आणि आज सर मला आनंद आहे की आज भक्तनिवासाचं भूमिपूजन होते चांगल्या एक दर्जाचं भक्तनिवास होईल चांगला एक दर्जाचा घाट होईल आणि सर्व आपल्या वारकरी बांधवांना त्याची सोयी सोयी इंद्रायणी प्रदूषणावर देखील काम सुरू आहे आणि त्याचा फार मोठ्या प्रमाणावर आपण त्याला शासनाने गांभीर्याने घेतलं आहे मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक मोठं प्रेझेंटेशन देखील झालेलं आहे आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करणं हे प्रमुख आमचं काम आहे असं समजा आणि प्रदूषण मुक्त इंद्रायणी नदी या ठिकाणी करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सर्व करू त्याला अरेस्ट केलेली आहे बिलकुल आणि त्यामध्ये झालेले प्रकार दुर्दैवी आहे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि निंदाजनक आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी जे जे कोणी त्याच्यामध्ये असतील त्याला कुणाला सोडणार नाही आणि बिलकुल कठोर कठोर सजा त्यांना होईल प्रकरण फास्ट ट्रॅकवर होईल आणि लवकर त्याचा निकाल भेटीची फारच चर्चा भेटले मला दिल्लीला धंगेकर जी मागा आहेत त्यांना काय सांगणार आहेत त्यांना काय सल्ला दिला बाबा धंगेकर की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या मध्ये जे काही चालू आहे ते मी त्यांना सांगितलं आहे महायुतीमध्ये आपल्याला दंगा करायचा नाही <laughs> पण ते जे करतायत त्याला पाठिंबा नाही नाही अरे बाबा आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि शेवटी बघा काय त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती मिळते भाजपच्या विरोधात बोलत नाही पण जी वृत्ती आणि तो कार्यकर्ता आहे काम करणारा कार्यकर्ता आहे आणि विरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे